गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजचा दिवस साधा नाहीये, आज आहे अंगारिका चतुर्थी, वर्षातला सगळ्यात पवित्र, सगळ्यात शक्तिशाली दिवस. आजच्या दिवशी जर मनापासून काही केलं तर बाप्पा नक्की ऐकतो. आणि बाप्पाला सगळ्यात जास्त काय आवडतं तर उकडीचे मोदक. नमस्कार, Kiran's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी पारंपरिक आई आजीच्या हातची घरभर सुगंध दळवणारे उकडीचे मोदक रेसिपी. हे मोदक फक्त गोड पदार्थ नाही, हे म्हणजे श्रद्धा, उपवास, परंपरा आणि बाप्पासाठीचं प्रेम. तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण शेवटी मी सांगणार आहे अंगारिका संकष्टीची अशी खास टिप्स ज्यामुळे मोदक कधीच फुटणार नाही आणि उपवासाचं फळ नक्की मिळतं. सगळ्यात आधी आपण सुरुवात करतो बाप्पाच्या सगळ्यात आवडत्या गोष्टीपासून, नारळ. तर इथे मी ताजा नारळ फोडून घेते. नारळ फोडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, नारळ म्हणजे शुभतेचं प्रतीक. बाप्पासाठी नारळ फोडताना मनात कुठलाही राग, ताण ठेवू नका. मन शांत ठेवा, कारण बाप्पा भावना पाहतो. आता हा नारळ मी छान मध्यम किसून घेतलाय. महत्त्वाची टीप, नारळ खोबरं फार जाड नको आणि फार बारीकही नको, मध्यम किसलेलं परफेक्ट. घरभर जो नारळाचा ताजा सुगंध येतो ना, तो म्हणजे बाप्पा घरात आला याची खूण. आता आपण इथे गूळ तयार करूया. मी इथे मऊ चांगल्या प्रतीचा गूळ घेतलाय. गूळ जितका बारीक किसलेला तितकाच तो पटकन विरघळतो. आता येते मोदकाची खरी कसोटी, उकड. एका कढईत थोडंसं तूप घातलं. तूप खूप जास्त नको, फक्त ॲरोमासाठी. आता यात दूध आणि पाणी. दुधामुळे उकड मऊ होते आणि पाणी बॅलन्स ठेवतं. उकळी आली की मग गॅस मद मंद करा आणि हळूहळू तांदळाचं पीठ घाला. इथे फार महत्त्वाचं टीप, पीठ घालताना सतत ढवळायचं. एक सेकंद दुर्लक्ष केलं तर गुठळ्या तयार होतात. पीठ नीट एकत्र येऊन भांड्याच्या कड्यांना सुटायला लागलं की समजा उकड जमली. आता झाकण ठेवून दहा मिनिटे वाफेवर ठेवा. कढईत थोडंसं तूप, आधी काजू आणि मग बदाम. ड्रायफ्रूट जास्त भाजू नका, फक्त हलका सुगंध येईपर्यंत. हे ड्रायफ्रूट बाजूला काढून ठेवा. त्याच कढईत आता खसखस घाला. खसखस पण थोडीशी भाजून घेतेय, म्हणून गॅस मंदच ठेवा. आता यात किसलेला गूळ घाला. गूळ हळूहळू वितळतोय, छान चमक येते. इथे संयम फार महत्त्वाचा आहे, घाई केली तर गूळ करपतो. आता हा क्षण खूप महत्त्वाचा आहे. आता मी यात हे ताजं ओलं किसलेलं खोबरं घालते. खोबरं घालताच सारणाचा रंग टेक्स्चर सगळंच बदलायला लागतं. खोबरं घातल्यावर सतत ढवळत राहायचं, खाली चिकटू देऊ नका. सारण घट्ट व्हायला लागतं, पण अजून कोरडे नाही. आता वरून तूप आणि वेलची पूड घालते. वेलची घालताच जो सुगंध येतो ना, तो म्हणजे बाप्पाने स्वयंपाकघरात पाऊल ठेवलं. गॅस बंद करा आणि सारण थंड होऊ द्या. आता परत आपल्या उकडीकडे यायचं आहे. उकड थोडी थंड आहे, पण अजून हाताने मळायला परफेक्ट आहे. इथे एक खास टिप्स देते. हाताला थोडंसं तूप लावा, नाहीतर उकड हाताला चिटकते आणि लाटायला कठीण होते. आता थोडं पाणी घेऊन उकड मळायला सुरुवात करा. हाताने हळूहळू दाबा, जास्त जोर लावून उकड मळू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उकड जितकी मऊ तितकेच मोदक चमकदार आणि न तुटणारे. उकड जास्त घट्ट राहिली तर मोदक वळताना तुटतात आणि जास्त ओली राहिली तर लाटताना टिअर होतात. मग मळताना मन शांत ठेवा, मनात विचार करा, हे मोदक बाप्पासाठी आहे. मन शुद्ध आणि भावनिक ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर हवं असल्यास थोडंसं तूप पुन्हा हाताला लावा, त्यामुळे उकड अधिक स्मूथ होईल आणि मोदक चमकदार दिसतात. आता मोदक बनवण्याचा सर्वात सुंदर आणि मेहनत लागणारा भाग येतो, म्हणजेच मोदक वळणं. उकडीतून मध्यम आकाराचा गोळा घ्या. टीप देतीये, गोळा फार मोठा किंवा फार लहान नको. हाताला थोडंसं तूप लावून गोळा मऊ करा. हात थोडंसं हातात थोडंसं तूप लावल्यामुळे उकड चिटकत नाही आणि वळताना परफेक्ट शेप मिळतो. पोलपाटावर गोळा ठेवून थोडंसं दाबून पातळ पोळी लाटा. मध्यभागी भरपूर सारण ठेवा. सारणाचं प्रमाण कमी करू नका. मोदकात सारण कमी ठेवलं तर बाप्पा नाराज होतात. टीप, जर जास्त ठेवलं तर थोडं हलकं पॅक करून घ्या. मोदक परफेक्ट दिसतील आणि फुटणार नाही. हळूहळू घड्या पाडायला सुरुवात करा. एक, दोन, तीन, चार. प्रत्येक घडी पाडताना मनात प्रार्थना करा. अंगारिका संकष्टी बाप्पा नक्की ऐकतो. हाताला थोडंसं तूप लावा. सगळ्या घड्यावर आणून अलगद बंद करा. सगळ्या घड्या वळून झाला, थोडा हाताने फिरवा. सगळ्या कडा नीट बंद झाला आहे की नाही ते तपासा. जर काही घडी खुल्या राहिल्या तर मोदक उकडताना थोडे फाटू शकतात. तुम्ही बघू शकता किती छान मोदक तयार झाले आहे. आता मोदकांना वाफ देण्याची वेळ आली आहे. एका ताटाला थोडंसं तूप लावा. मोदक व्यवस्थित स्पेसमध्ये ठेवा.
टिप्स: मोदक एकमेकांना लागणार नाही याची काळजी घ्या. जितके स्पेस जास्त तितके फुललेले आणि सुंदर मोदक तयार होतात. भांड्यात पाणी टाका, झाकण लावा आणि मध्यम आचेवर वीस मिनिटं वाफ द्या. केसर लावले. आता तुम्ही बघू शकता वीस मिनिटे झाले आहे. गरमागरम चटकदार रसाळ मोदक तयार आहे. गरमागरम मोदकाचा नैवेद्य बाप्पाला दाख दाखवला आहे. वरून थोडंसं तूप घातलं. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Kiran's Kitchen मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण इथे फक्त रेसिपी नाही तर भावना बनतात. कमेंट्समध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया आणि अंगारिका संकष्टी चतुर्थीचा आशीर्वाद घ्या. तोपर्यंत खा प्या मज्जा करा. धन्यवाद.